Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या दुकानांमध्ये रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी. भर बाजारपेठेत झालेल्या चोरीबाबत व्यापारी महासंघातर्फे पोलीस स्टेशनला निवेदन, तर व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण. रात्रीची गस्त वाढवून कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी. मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या एकात्मता चौक येथील दुकानामध्ये 21 फेब्रुवारीच्या रात्री एकाच दिवशी तब्बल 3 ठिकाणी धाडसी चोरी करण्यात आली. महत्त्वाची बाब म्हणजे रेल्वे स्टेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व नगर परिषद यांच्या हाकेच्या अंतरावर असताना देखील या ठिकाणी धाडसी चोरी झाली. त्यामुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण तयार झाले असून दुष्काळाच्या झळांमुळे आधीच मंदीचे सापडलेले व्यापारी वर्ग या धाडसी चोरीमुळे अधिकच धास्तावले आहेत. व्यापारी महासंघाच्या नेतृत्वाखाली सर्व व्यापाऱ्यांनी मनमाड शहर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन या चोरीचा लवकरात लवकर तपास करावा, व्यापाऱ्यांना न्याय द्यावा, असे भर बाजारपेठेमध्ये रात्रीच गस्त वाढवून कायमचा बंदोबस्त देण्यात यावा, अशी विनंती निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी गुरुजीत सिंग कांत, सुरेश शेटलोडा, दादा बंब, मनोज जंगम, अनिल गुंदेजा, कुलदीप सिंग चोटमुरादी, महाराष्ट्र गेटचे महासचिव कल्पेश बेदमुदा, रईस फारुखी, चेतन संकलेचा, पारस हिरण, दीपक शर्मा, बाबा पठाण, कैलास शेठ लोढा, किरण पठाडे, कुणाल मेहानी, श्यामकांत शिरोडे, दीपू चावला, अमरंद मुथा, मनोज आचलिया आदी व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, Hindwi Swarajya News, येवला.